मी तुम्हाला ते सांगत आहे की जे त्या पद्धतीनं बोलले, ही भाषा कोणाची होती? भाषा ते त्याच पद्धतीची त्या काळामध्ये केली जात होती, म्हणून त्या भाषेच्या त्यांच्या वक्तव्याच्या आधारावर मी ते बोललेलो आहो. त्यामुळे पेशवाई मी त्याचा अर्थच असा होता की त्यावेळेस सामान्य माणसांना, बहुजनांना शिवा दिल्या जात होत्या त्या वृत्तीनं, म्हणून तशी पेशवाई काही महाराष्ट्रात आली का, त्यांची लोक इथं आली होती काय, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण.
नानाभाऊ, खरं तर तुम्ही म्हणाल की राहुल गांधींचा दौरा लवकरच फिक्स होणार आहे. काय नक्की शेड्यूल आहे, काय एकंदरीत ठरलंय?
अजून दौरा झालेला नाही. मी आज गेल्यानंतर मुंबईला या सगळ्या गोष्टीची माहिती त्यांना देतो आणि तशा पद्धतीचा दौरा घेण्याच्या बाबत निर्णय.
नाना भाऊ, आज आप इधर मारकडवाड़ी में आए हो, क्या लोगों से बातचीत हुई और राहुल गांधी कब आने वाले हैं?
दिल्लीत आज वकिलांसोबत काय चर्चा होणार आहे? पवार साहेब आहेत, जानकर साहेब.
अभी राहुल जी का प्रोग्राम फिक्स नहीं हुआ है, लेकिन मैं यहाँ के लोगों की भावनाओं को मैं उनके सामने रखूँगा और उसके बाद आपको जैसे ही प्रोग्राम आता है,
लोगों से आपने बात की, क्या इधर से आपको इनपुट,
यही अपने को आपने देखा होगा कि लोगों की भावना एकदम स्पष्ट है कि हमें लोकतंत्र बचाना है और बैलेट पे वोट होना चाहिए. ये भूमिका गांव के लोगों की है, उसी आधार पर ये भूमिका हम उनके पास रखेंगे.
आगे की क्या भूमिका होगी कांग्रेस की?
देखो, हम कोर्ट के भी दरवाजे खटखटाएंगे और जन आंदोलन भी पूरे देश में खड़ा करने का हमारा उद्देश्य है. अब उसका प्रोग्राम बनाने का काम शुरू हो चुका है.
आज दिल्लीमध्ये वकिलांसोबत बैठक होती, पवार साहेब आहेत, जानकर साहेब सुद्धा तिकडे गेले. काय नक्की बैठकीत निष्पन्न झालं?
बघा, आता त्याच्यामधून मार्ग काढावा लागेल आणि कोर्टामध्ये जावंच लागणार आहे. त्याच्यामुळे आजचे आमदार आज तिथं गेलेले आहेत दिल्लीमध्ये, काही सुप्रीम कोर्टाच्या वकिलाशी चर्चा करणार आहे आणि सगळी कायदेशीर चर्चा करूनच त्याच्यातला मार्ग काढला जाईल.
भारत जोडो यात्रेसारखी इथं चालू होणार आहे.
देशभरात कसं जन आंदोलन उभं केलं जाणार आहे ईव्हीएम?
होऊ शकताय, कारण की मारकडवाडीच्या लोकांनी जी सुरुवात केलेली आहे, हा जो आवाज आहे हा देशाच्या कानाकोपऱ्यात पोचला नव्हे तर जगामध्ये पोचला.
हा,
जागतिक पातळीवर याच्यावरची चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे या गावाचं एक अनन्यसाधारण महत्त्व आज लोकशाही वाचवण्यासाठी ज्या पद्धतीने या गावकऱ्यांनी पुढाकार घेतलेला आहे त्या याचं फारच महत्त्व आहे आणि त्याच्यामुळे राहुलजी आता काय प्रोग्राम तयार करतात ते त्यांच्या दौऱ्यावरच आपल्याला कळेल.
राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली जन आंदोलन उभं केलं जाईल ईव्हीएम विरोधात.
ज्या पद्धतीनं उत्तम जानकर विजयी.
बिलकुल, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी 26 नोव्हेंबरच्या दिवशी तालकटोराला कार्यक्रमातच त्यांनी जाहीर केलं की EM ballot मतदानच्या बाबतचं धोरण घेण्यासाठी राहुल गांधीजी भारत जोडो यात्रेप्रमाणे मोहीम करतील अशा पद्धतीचं आमचे राष्ट्रीय अध्यक्षांनी जाहीर केलं.
काल तुम्हाला ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये जे काय बोलणं झालं, काय वाटतं एकंदरीत ज्या पद्धतीने हेटाळणी करण्यात आली असं तुम्ही पण बोलला, 208 मतं वगैरे.
काय मी तुम्हाला तेच सांगतो ना, सत्तेचा माज कसा असतो तो पहिल्याच दिवशी जाणवला आणि म्हणून ही जी माज येणारी व्यवस्था जी असते हे लोकांमधून निवडून आलेली नाही, आणि त्याच्यामुळे हे सगळी परिस्थिती आता चाललेली आहे.
इंदापूर.
त्याच्यामुळे आता आपण पुढच्या काळात बघू ना, आता सुरुवात झालेली आहे. काय
देवेंद्र फडणवीस म्हणले तुम्ही मार्ग मोकळा करून दिला.
विधानसभा अध्यक्षाचा राजीनामा दिला म्हणून असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, तिथून जे काय झाल्या घडामोडी
तर ठीक आहे ना, त्याला आता ते काही आता सत्र बदललेलं आहे, नवीन सत्र आलेलं आहे, त्याच्यामुळे आता त्याच्यावर चर्चा होऊ शकते.
भाऊ भाऊ पुणे.